रायफल गटपास मायणी मैदानात. बाब्या गटपास आज मायणी मैदानात आणि वादळ संघ पळाले आज बाब्या. वादळ गटपास आहे बघा आज मायणी मैदानामध्ये आणि आज बाब्या संघ पळालाय. bakasur गटपास मायणी मैदानात, कळंबीच्या शंभू संघ पळाली गाडी. DSP ग्रुपचा सरपंच गटपास आहे आज मायणी मैदानामध्ये. मायणी मैदानात आज गटपाट्यात गटपास आहे. काय नाव म्हणला?
बाजीगर.
कुणासोबत पळाला?
आसिफबाईच्या बैला संग.
कळंबीचा शंभू गटपास आहे बघा आज मायणी मैदानात आणि आज bakasur संघ पळालाय. नाव काय बैलाचं? बैलाचं नाव?
बॉक्सर.
गाव?
देवी
गटपास आहे आज मायणी मैदान. कुणा संघ पळाला होता?
गावातलं वासरा संघ पळाला.
सप्तहिंद केसरी भारत गटपास आहे बघा आज मायणी मैदानात आणि आज बावधनच्या लक्ष संघ पळालाय. गटपास आहे.